कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात साजरा. नाशिक येथे 15 फेब्रुवारी 2026 रोजी प्रसाद मंगल कार्यालय, गंगापूर रोड येथे कार्यक्रम पार पडला. संस्थापक अध्यक्ष श्री सुनील भाऊ परदेशी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र सिंग चौहान, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय क्षत्रिय महासभा, श्री जयंत जाधव, माजी आमदार, विधान परिषद, श्री शांताराम आवारे सर, रिटायर्ड सहाय्यक पोलीस आयुक्त, ठाणे, विश्वस्त काळाराम मंदिर, सौ हिमगौरी आडके मॅडम, महापौर, मनपा नाशिक, श्री विलास अण्णा शिंदे, नाशिक मनपा महापौर, श्री अजितदादा बोरस्ते, नगरसेवक व गटनेता, मनपा शिवसेना शिंदे गट, ॲडव्होकेट सुरेंद्र सोनवणे सर, ग्राहक मंच संरक्षण सचिव, लीगल हेड, KPM foundation, advocate Ajay Dada Nikam, संस्थापक अध्यक्ष, मैत्रजीवाचे foundation, Shri Sunil Borse sir, JI national trainer, Pyarelal Sharma, दिग्दर्शक, श्री सुभाषदादा सोळंके, राष्ट्रीय प्रमुख सल्लागार, सौ श्रद्धाताई दुसाने, राष्ट्रीय महिला उपाध्यक्ष, सौ आरती आहेरे, राष्ट्रीय महिला संघटक मंत्री, श्री राजेंद्र आहेरे, राष्ट्रीय सचिव, डॉक्टर संदीप काकड, राष्ट्रीय डायरेक्टर, सौ गौरी सुनील परदेशी, डायरेक्टर, श्री गोपाळ कच्छवे, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश कोर कमिटी मेंबर ज्योतिताई ठाकरे, शरदभाऊ केदारे, श्री अरविंद तात्या सोनवणे, जिल्हा अध्यक्ष ग्रामीण वैशाली सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली बागलाण तालुका येथून 57 पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, माजी महापौर व नगरसेविका रंजना भानसी, नगरसेविका दीपालीताई गणेश गीते, रुपालीताई नन्नावरे, नगरसेवक प्रवीणभाऊ जाधव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सव काळात स्पर्धांमधील प्रथम क्रमांक श्री व सौ राहुल शिंपी, महिला पोलीस निर्भया पथक आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेच्या वाढीसाठी व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सदस्य यांचा सन्मान करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक आघाडी आदी सहभागी झाले होते. प्रास्ताविक सौ आरतीताई आहेरे यांनी केले. संस्थापक अध्यक्ष श्री सुनील सिंग पुरणसिंग परदेशी यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा व पदाधिकारी यांचे कौतुकास्पद कामगिरी केल्याबद्दल अभिनंदन केले. सूत्रसंचालन प्रोफेसर डॉक्टर अमोल कदम या सरांनी केले, तर मायमाऊली न्यूज व Dainik Bharat न्यूज पत्रकार डॉक्टर श्याम जाधव व श्री मनीष मुथा यांनी मीडिया कव्हरेज केले. तसेच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था, पत्रकार व समाजसेवकांचे ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नाशिक टीमने खूप छान नियोजन केले होते. कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. Dainik Bharat न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधव व श्री मनीष मुथा.